रिमझिम पावसामध्ये गरमागरम soup प्यायची मजा काही वेगळीच आहे. तर मी आज घेऊन आली आहे रेस्टॉरंट स्टाईल tomato soup आणि ते पण अगदी creamy cream of tomato soup. इथे घेतलेले आहेत आपण 1 किलो वजनावर टॅमॅटो, एक लहान कांदा आहे, केशरी गाजर एक घेतलेला आहे, बीटाचा एकदम छोटासा तुकडा घेतलेला आहे, 6 ते 7 लसूण पाकळ्या आहेत आणि कोथिंबीरीच्या फक्त दांड्या घेतलेल्या एक 15 ते 20. कोथिंबीरवरची काढून त्याचे जे खालचे दांडे असतात त्या फक्त इथे आपल्याला यूज करायचे आहेत. टॅमॅटो इथे आपण वजनावरती 1 किलो घेतलेले आहेत आणि चांगले पिकलेले टॅमॅटो इथे बघून घ्या. जर टॅमॅटो कच्चे असतील तर सूपची जी चव आहे ही छान नाही येत. टॅमॅटो रफली आपल्याला चॉप करून घ्यायचे आहेत, कारण शेवटी आपल्याला हे पाण्यामध्ये शिजवायचे आहेत. वजनावरती 1 किलो तुम्हाला मी प्रमाण दिलेलं आहे. साधारणपणे 7 ते 8 सर्विंग या रेसिपीमध्ये होतात. म्हणजे हॉटेलमध्ये ज्या प्रकारे सर्व केलं जातं soup तसे 6 ते 7 सर्विंग या रेसिपीने होतात. सगळ्या भाज्या आपण चॉप करून घेतलेल्या आहेत, एकदम रफली चॉप केलेला आहे. एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये फक्त 1 टेबलस्पून इतकंच तेल घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकतात, पण पॅनमध्ये शिजवल्याने मला असं वाटतं की सूपची जी चव आहे अप्रतिम येते. कमी वेळ असेल तर कुकरमध्ये टाकून 4 ते 5 शिट्ट्या काढल्या तरीसुद्धा चालेल. इथे आपल्याला लसूण जो आहे त्याचा रंग नाही बदलायचा आहे. हलकासा त्याचा कच्चट वास गेला की त्याच्यामध्ये टॅमॅटो, कांदा, बीट, गाजर हे जे आपण रफली चॉप केलं होतं ते टाकून घेतले, परतून घेतलेलं आहे आणि साधारणपणे मी 2 लिटर इतकं पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मला गॅसवरती मंद आचेवरती अर्धा तास लागला होता. जर कुकर असेल तर 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये तुमचं काम फटाफट होईल. मी जसं आत्ताच सांगितलं, मला हे असं पॅनमध्ये शिजवलेलं soup जास्त आवडतं. शेवटी तुम्हाला कशात शिजवायचं आहे हा प्रश्न आहे. इथे मी 2 लिटर पाणी घातलेलं आहे, वरती झाकण ठेवलेलं आहे आणि जिथपर्यंत टॅमॅटो आपला पूर्णपणे गळून जात नाही तिथपर्यंत आपण ह्याला शिजून घेणार आहोत. tomato soup आहे अप्रतिम होतं. जर तुम्हाला आमचे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. टॅमॅटो पूर्णपणे गळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे, याला थंड करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. रूम टेम्परेचरला आल्यानंतरच मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. आता फक्त जर टॉमॅटो कांदा होतं त्यालाच आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत, पाणी घालण्याची गरज नाही आहे. मिक्सरमध्ये ग्राइंड झाल्यानंतर आपण ह्याला गाळूनसुद्धा घेणार आहोत. तिथपर्यंत इथे आपण रू बनवूया. रू म्हणजे ज्याच्यामध्ये बटर आणि मैदा असतो, याला आमच्या रेस्टॉरंट भाषेमध्ये रू असं म्हटलं जातं. 2 टेबलस्पून मी घेतलेला आहे बटर, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मैदा घातलेला आहे. मैदा आपला थोडासा परतून घ्यायचा आहे, मैदा इथे शिजणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे 2 200 ml milk मोजून इथे 1 कप, मोठा 1 कप 200 mlचा भरून इथे मी दूध घालणार आहे. दूध आधी रूम टेम्परेचरवरती थंड केलं होतं आणि मगच मी ह्याच्यामध्ये ॲड केलं होतं, म्हणजे कच्चं दूध ॲड नाही करायचं आहे. विस्क असेल तर असं विस्क करून मैदा नीट मिक्स करून घ्या, जेणेकरून त्याच्या गुठळ्या नाही होणार. थोडं दूध मी आधी टाकलं होतं आणि उरलेलं दूध हे नंतर टाकलेलं आहे आणि नीट मिक्स करून ठेवलेलं आहे. हे जे आहे ह्याला एक बेस म्हटला जातो, व्हाईट बेस. हॉटेलच्या सगळ्या सूपमध्ये हा बेस यूज केला जातो. तुम्हाला मी रेस्टॉरंट स्टाईल soup शिकवत आहे, त्याच्यामुळे हा बेस ॲड करणं खूप गरजेचं आहे आपल्या सूपामध्ये. अप्रतिम चवीचं असं हे soup तयार होतं. जर तुम्ही एकदा घरी केलं ना तर मी तुम्हाला 100% लिहून देते, तुम्ही हॉटेलचं tomato soup विसरून जाल. एक उकळी आलेली आहे. या स्टेजला आपल्याला गॅसला बंद करायचं आहे. थोडंसं रूम टेम्परेचरवरती आपल्याला थंड करायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण जे टॅमॅटो मिक्सरमध्ये ग्राइंड केलं होते ते ॲड करणार आहोत. आता मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यानंतर त्याला आपल्याला गाळून घेणंसुद्धा गरजेचं आहे, कारण टॅमॅटोमध्ये बिया असतात, त्याची साल असते. हे पूर्णपणे आपल्याला गाळून घ्यायचं. बघा किती मस्त तयार झालेलं आहे. आता हे जो व्हाईट बेस आपण बनवला होता त्याच्यामध्ये ही टॅमॅटोची प्युरी आपण ॲड करूया. सुरुवातीला गॅस बंद होतं, मी सगळं मिक्स करून घेतलं होतं, जेणेकरून व्हाईट बेस आणि टॅमॅटोचा बेस नीट मिक्स होईल. आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम चालू केली होती. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवला होता. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण मीठ कुठे पण ॲड केलं नव्हतं. 2 टीस्पून मी साखर घातले आणि 1 टीस्पून इतकं मी मिरी पावडर घातलेली आहे. टॅमॅटो हे थोडेसे आंबट असतात, त्याच्यामुळे 2 टीस्पून साखर घालणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमची जी चव आहे ही बॅलन्स होते. मिरी पावडर मी 1 टीस्पून घातले. तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर मिरी पावडरचं प्रमाण वाढवा. tomato soup हे झणझणीत नसतं, त्याच्यामुळे 1 टीस्पून हे तुम्हाला एकदम बॅलन्स टेस्ट आहे. आता त्याच्यामध्ये जे क्रुटोन्स असतात, म्हणजे जे ब्रेडचे स्लाईस दिले जातात, ते कसे तळायचे आहेत, तर मी पाव घेतलेला आहे, ब्रेड घेतलेला आहे, त्याचे स्लाईस करून घेतलेले आहेत पातळ पातळ. आणि तुपामध्ये 2 टेबलस्पून तूप आणि 2 टेबलस्पून तेल ह्याच्यामध्ये मी ह्याला खमंग तळून घेणार आहे. soup बरोबर हे क्रुटॉन देण्याची पद्धत आहे. जर तुमच्याकडे OTG असेल तर तुम्ही ह्याला टोस्ट मोडवरती किंवा ग्रिल मोडवरती ग्रिलसुद्धा करू शकतात, किंवा असं तेलात किंवा तुपात तळले तरीसुद्धा ते अप्रतिम लागतात. tomato soup आपण क्रीमबरोबर सर्व करू शकतो. जर तुम्हाला क्रीम नसेल आवडत, तुम्ही तसं जरी डायरेक्ट गरमागरम दिलं तरीसुद्धा ते अप्रतिम लागतं. मस्तपैकी पावसाळ्यामध्ये हे गरमागरम tomato soup तयार करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा आजचं tomato soup तुम्हाला कसं वाटले. अमूल फ्रेश क्रीमबरोबर ह्याला सर्व करा.